Smart Ahmednagar News.
जातीवादी सरकारी कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा व छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो संपूर्ण सरकारी कार्यालयात कुठेच लावलेला नव्हता. आम्ही आक्रमक भूमिका घेऊन तात्काळ सरकारी कार्यालयात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावला. सदर सरकारी वनविभाग कार्यालयामध्ये इतर देवधर्माचे फोटो मेन अधिकाऱ्यांच्या खुर्चीच्या भिंतीवर लावले होते. मात्र ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला भारतीय राज्यघटना देऊन संविधानावर चालणाऱ्या सरकारी कार्यालय कामकाज चालते, त्या सरकारी कार्यालयात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा व छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो मात्र कपाटात झाकून उलटा करून ठेवून दिला होता. किती निंदनीय आहे. ज्यांनी देशाला घटना दिली त्याच बाबासाहेबांना आजही भारतातल्या सरकारी कार्यालयात स्वीकारले जात नाही, फोटो लावले जात नाही. मात्र संपूर्ण जगात बाबासाहेबांचा बोट धरून त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांनी दिलेल्या विचारावर चालत आहे आणि हा देश मात्र आजही बाबासाहेबांचा तिरस्कार करतो. त्यांचा फोटो स्वीकारला जात नाही, त्यांची विटंबना केली जाते, पुतळे तोडले जातात. कधी संपणार हे? अरे, बाबासाहेबांनी देशातल्या प्रत्येक नागरिकाला जगण्याचा अधिकार दिला. त्याच महामानवाला एका जातीपुरतं, एका धर्मापुरतं मर्यादित ठेवण्याचे काम इथल्या जातीवादी यांनी केलं. आजही सरकारी कार्यालयात महामानवाचा फोटो लावला जात नाही. कधीही जातीवादी सडलेल्या मानसिकतेतून जाणार? तुम्ही बाबासाहेबांना कितीही लपून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा बाबासाहेबांचे विचार संपूर्ण जगात घरोघरी पोहोचले आहेत. त्यांच्या विचारावर आज संपूर्ण जग चालत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक व्यक्ती नसून विचार आहे, जो विचार चंद्र सूर्य असेपर्यंत जिवंत राहतील. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जय भीम, जय शिवराय. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाश दादा शिरसाट.
त्या ठिकाणी पेटीत झाकून ठेवले, हे मोठं निंदनीय आहे. प्रत्येक ऑफिसात बाबासाहेबांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलाच पाहिजे, अन्यथा जे जे ऑफिस असेल त्या त्या ऑफिसात दांगडो करा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. कोणता अधिकारी तुम्हाला रोखते ते आम्ही पाहू. सदर ऑफिसात छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि बाबासाहेबांचा फोटो असलाच पाहिजे. जय शिवराय, जय भीम.
नाही, नाही, ठोकायला नाही, ते बरोबर तुम्ही करतात ते लावतात. हे चालू. एक इथे एक. असे दोन लावून दे.
वर लावा. ते खाली नका लावू, वर लावा हे.
हा, वरी, वरी.
अरे बाबा, वर लाव, फोटो लाव.
गजानन महाराज तुम्ही कुठेही लावा, आमचं तुम्हाला काहीच म्हणणं नाही. पण शासनाच्या ऑफिसमध्ये हे
हे दोन बाप, हा एक बाप, हा दुसरा बाप या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ऑफिसात असलाच पाहिजे.
महापुरुषाचे फोटो असायलाच पाहिजे ना. तुमची श्रद्धा तुमच्या घरी.
या दोन बापामुळे आज अति तुम्हाला बशाचा अधिकार भेटला.
तुम्ही लाखो रुपये पगार आमचा घेत आहे, गजानन महाराजचा नाही घेत.
या बापामुळे.
गजानन महाराज पगार नाही देत तुम्हाला.
हा, मंदिरातून पगार नाही येत, हे आमच्या टॅक्समुळे येते तुम्हाला पगार.
तुमच्या घरी ठेवा ना तुमची श्रद्धा, आम्ही काही म्हणत नाही तुम्हाला.
ए लाव रे बाबा फोटो पटकन, चल.
बोला ना दोन. फोन लावून.
हे कशाले फोटो?
हा, शिवाजी महाराज की जय. या दादा, या इकडून घ्या, या इकडून.
हे फोटो लपून ठेवतात हे लोक.
हा हा, या अंदर ठेवून द्या, अलमाऱ्यामध्ये ठेवतात ते.
मेन हे फोटो लपून ठेवतात. हा.
आज वन विभागाच्या ऑफिसमध्ये आम्ही एंट्री केली. आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो, परंतु या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा या पूर्ण ऑफिसमध्ये फोटो नव्हता.
कोणत्याच
हे या कर्मचारी अधिकाऱ्यांनी सदर फोटो हे कपाटात घालून ठेवले आणि बाकीचे देवधर्म हे भीतीवर आणून टांगले. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब मात्र त्या ठिकाणी पेटीत झाकून ठेवले.
त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
हे मोठं निंदनीय आहे. प्रत्येक ऑफिसात बाबासाहेबांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलाच पाहिजे, अन्यथा जे जे ऑफिस असेल त्या त्या ऑफिसात दांगडो करा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. कोणता अधिकारी तुम्हाला रोखते ते आम्ही पाहू. सदर ऑफिसात छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि बाबासाहेबांचा फोटो असलाच पाहिजे. जय शिवराय, जय भीम.
Smart Ahmednagar News.